नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं एका नवीन व्हिडिओसहित स्वागत करते. लुप्त झालेली दगडाची आमटी. हो, काळाच्या ओघात आपण दगडाची आमटी करायचीच विसरून गेलो. यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर डोंगर किंवा वाहत्या नदीच्या पाण्यातला एखादा असा छोटा बघून दगड आणायचा आहे. तो स्वच्छ धुवून घ्यायचा आणि धुतल्यानंतर तो पुसून घ्यायचा. गॅसवरती एका बाजूला तो तापत ठेवायचा आणि एका बाजूला आपली सगळी तयारी करून घ्यायची. पूर्वीच्या काळी काय होतं तर घरोघरी चुली होत्या आणि चुलीवरती आमटी करताना पहिल्यांदा दगड तापत ठेवला जायचा विस्तवावरती आणि त्यानंतर आमटी केली जायची. मधल्या वेळात दगड तापायचा आणि आमटीसाठी वापरला जायचा. तर आता चुली लुप्त झाल्या आणि दगडंसुद्धा लुप्त झाली. तर आज आपण ही आगळी वेगळी जुन्या काळातली आमटी करूयात. यासाठी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची, टोमॅटो चिरून घ्यायचा, लसूण सोलून घ्यायचा, त्यानंतर फोडणीसाठी लागणारं सगळं साहित्य घ्यायचं. एका कढईमध्ये तेल तापवून घ्यायचं आणि तापलेल्या तेलामध्ये खमंग अशी फोडणी करायची. जिरे, मोहरी, हिंग, हळद, कढीपत्ता, टोमॅटो हे सगळं घालून घ्यायचं आणि वरती अशी डाळ घालायची. ती डाळ छान शिजलेली असावी म्हणजे मग आमटी एकसारखी मिळून येते. थोडंसं पाणी घालायचं आणि डाळीला उकळी येऊन द्यायची. तोपर्यंत गॅसवरती एका बाजूला आपला दगड तापलेला असतो. तिखट आणि मीठ हे पण आमटीला उकळी आल्यानंतर घालून घ्यायचं आणि हा तापलेला दगड आहे ना तो अगदी सावकाश काळजीपूर्वक चिमट्याने उचलायचा आणि एखाद्या पळीमध्ये घ्यायचा. हा दगड लवकर थंड होत नाही, त्यामुळं काळजीपूर्वकच तो उचलायचा, नाहीतर चटका बसेल. आता या तापलेल्या दगडावरती तेल किंवा तूप घालायचं आणि ठेचलेला लसूण घालायचा. हे बघा, आता तुम्ही याचा स्मोक बघू शकता, मस्त असा वास येतो आणि चव पण फार सुंदर येते. हा लसूण चारही बाजूनं घालून ठेवायचा म्हणजे तो भाजला जातो. यासोबत कढीपत्ता आणि हिंग जरी घातलात ना तरी छान, पण एवढ्याशा दगडावरती जागा पुरत नाही. याला ठिकरी असं म्हणतात. ही ठिकरीची फोडणी आहे. तर या उकळत्या आमटीमध्ये हा दगड आता आपण असाच सोडून देणार आहोत. आमटीला बुडबुडे येतात, त्यामुळं गॅस बारीक करा. यातली कुठलीही प्रक्रिया मोठ्या गॅसवरती करू नका, अंगावर उडायची शक्यता आहे, म्हणून सावधगिरीनं करा, कारण याची आपल्याला सवय नसते. हे बघा, आता हा मस्तपैकी दगड आमटीत पोहायला सोडून द्यायचा. राहू दे जेवढा वेळ पोहायचं तेवढा वेळ. आमटी तर आपली करून झाली, तिखट घातलं, मीठ घातलं, मस्त अशी चव येते आणि स्मोकीचा वास पण छान येतो. आता काय करायचं तर या कढईवरती झाकण ठेवायचं आणि जेव्हा तुम्ही जेवायला बसणार आहात त्यावेळेला ते झाकण काढायचं. पुन्हा एकदा आमटी गरम केलीत ना तर भन्नाट असा वास येतो आणि चव पण सुंदर होते. म्हणजे अगदी एक पोळी किंवा एक भाकरी खाणारे दुप्पट खातील. आता मी ही आमटी तुम्हाला दाखवते, बघा कशी मस्त उकळी आली आणि हा दगड त्यामध्ये आहे तसाच आहे. हा तुम्ही दगड काढून धुवून ठेवून पुन्हा कुठल्याही आमटीसाठी, भाजीसाठी वापरू शकता.
तर मस्त अशी ही खमंग आमटी गरम गरम भात आणि भाताच्या मुदीवरती ही आमटी घालायची, हवी तेवढी घालायची आणि कुस्करून खायचं. नक्की करून बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. व्हिडिओ आवडला ना तर लाईक करायला, शेअर करायला आणि हो, एक कमेंट करायला अजिबात विसरू नका. पूर्वीच्या काळी नक्की तुम्ही ही ठिकरीची आमटी खाल्ली असेल. आताच्या काळात लुप्त झालेली ही आमटी लुप्त होऊ नये किंवा लोकांना माहिती व्हावी म्हणून तर खरं हा व्हिडिओ करण्याचा उद्देश. तेव्हा व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. चला पटकन गरम गरम भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत ही आमटी खायला घ्या. आणि हो, तुमच्या घरातील मोठ्या लोकांना हा व्हिडिओ नक्की दाखवा, त्यांना नक्की आवडेल आणि तुम्हालाही स्वयंपाकघरात नवीन.